इचलकरंजीत वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई, 8,30,000चा दंड वसूल. बेशिस्त पार्किंग, सिग्नल तोडणं आदींसह वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या 1057 वाहनधारकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं कारवाई करत 8,30,250 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तर मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या 38 जणांवर कारवाई करत गावभाग शिवाजीनगर व शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, अशी माहिती शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार यांनी दिली.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
काही दिवसापूर्वी टेम्पोतून धोकादायकरित्या बिंबाची वाहतूक करताना झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला. त्यानंतर वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस उपअधीक्षकांनी दिले होते. त्या अनुषंगाने भविष्यात असे अपघात घडू नयेत यासाठी धोकादायकरित्या बिंबाची वाहतूक करणाऱ्या 81 वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करत 54,500 रुपयांचा दंड वसूल केला आहे. त्याचबरोबर भरधाव वेगाने वाहन चालवणं, ट्रिपल सीट वाहन चालवणं, विना परवाना विना नंबर प्लेट वाहन चालवणं, सीट बेल्ट न लावणं, सिग्नलवर जंप करणं, वनवेतून वाहन चालवणं, बेशिस्त पार्किंग करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई सुरू आहे. यामध्ये 1057 वाहनधारकांवर कारवाई करत 8,30,250 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. सायझिंग असोसिएशन, टेम्पो चालक व मालक संघटनेची बैठक घेऊन त्यांना नियमांची माहिती दिली. तसेच अडचणी समजावून घेत नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्याचा इशारा दिलाय असल्याची माहिती श्री निशानदार यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.